Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Jungle. Audio Jungle.
मंडळी आणि माझे विद्यार्थी बालमित्रांनो आणि ज्या माहेरवासिनी आहे आताच त्यांचा सोहळा पार पडला त्या माझ्या सर्व बहिणी आणि आमचे बापू साहेब सर्व हे या कार्यक्रमाला दरवर्षी उपस्थित राहतात, त्यांचाही मी आभारी आहे. आज माझ्याकडे कालपासून ही जरा आभार प्रदर्शनाचं काम येऊन राहिलं. तर आभार प्रदर्शनामध्ये खरं तर काही बोलता येत नाही, ते आपल्या उपस्थित पाहुण्यांचा आभार माना एका वाक्यामध्ये पूर्ण होते. पण वंदनाताई म्हणे नाही तसं काही करू नका म्हणे, तर तुम्ही त्याच्यामध्ये काही आठवणी सांगू शकता. तर बापूंच्या आणि बाच्या काही आठवणी माझ्या वाचण्यात आलेल्या आहेत, त्यातले एक दोन प्रसंग आणि आपल्या बेनाजीचे काही प्रसंग सांगण्याचा मी थोडा प्रयत्न करू, जास्त वेळ घेणार नाही तुमचा. आपण पाहतो की बापूंचं नाव हे जगविख्यात आहे. बापूंवर कितीतरी आत्मचरित्र लिहिल्या गेली, कितीतरी ग्रंथ लिहिल्या गेली, अनेक देशामध्ये बापूंच्या विचारांचा प्रभाव आहे, सगळं आपण काल पाहिलेलं आहे. तर बापूंसोबत बा होत्या कस्तुरबा. कस्तुरबांचा यामध्ये फार मोठा वाटा आहे आणि कस्तुरबा ह्या बापूंना कशा मदतरूप होत्या, त्यांच्यामुळे बापू कसे घडत गेले. बापू म्हणजे सर्वसाधारण आपल्यासारखे व्यक्तीच होते, पण त्यांचा मोहनदास ते महात्मा हा जो एक प्रवास आहे तो फारसा विस्तृत प्रवास आहे. त्यामध्ये त्यांच्या अर्धांगिनी बा यांनी त्यांना वेळोवेळी मदत केलेली आहे. दोघंही समवयस्क होते. उलट बा बापूंपेक्षा वयाने मोठ्या होते. त्यांचा जन्म अकरा एप्रिल ते अठराशे एकोणसत्तरला झाला आणि बापूंचा जन्म दोन ऑक्टोबरला झाला, त्यामुळे त्या नियमानं मोठ्या होत्या. लहान वयात त्या प्रचलित पद्धतीप्रमाणे त्यांचं लग्न तेराव्या वर्षी झालं. त्यावेळी त्यांचे दोघांमध्ये भांडणं सुद्धा होत होते, तू मोठा की मी मोठी. आणि बा मी मोठी आहे तुझ्यापेक्षा, असा भाव त्यांच्या बोलण्या येत होता. ते पुरुषी अहंकारी प्रवृत्ती असलेला कुठलाही माणूस सहन करत नाही. बापू सुद्धा शेवटी माणूसच होते त्यावेळेस, महात्मा नंतर झाले, त्यांनाही त्या गोष्टी पटत नव्हत्या. आता पुढे त्यांचा संसार संसाररूपी वेलावर त्यांना चार फुलं उमलली. त्याच्यामध्ये पहिला मुलगा होता हरिलाल, दुसरा जे आपले हे मणिभवन जे नाव आहे तर हे त्यांच्याचवरून, त्यांच्या स्मृतीवरून हे बेंनी ते त्यांना मणिभवन नाव दिलं, ते मणिलाल गांधी. तिसरे रामदास आणि चौथे देवदास, असे गांधीजींना चार मुलं होती. आता आफ्रिकेतली मी तुम्हाला घटना सांगतो की आफ्रिकेमध्ये असताना हे जे हरिलाल नावाचे मोठे चिरंजीव होते हे गांधीजींना मदतरूप होते. गांधीजीच्या सत्याग्रहामध्ये ते भाग घेत होते, गांधीजींचा प्रेस वगैरे सगळ्या कार्यामध्ये त्यांचा भाग हे सहभाग होता. त्यांनी तुरुंगवासही भोगला, पण गांधीजीच्या अतिशिस्तीमुळे, ते म्हणतात ना जे महात्मा लोक सगळ्या जगाची काळजी घेतात, घरी मात्र मुलांवर पत्नीवर कळत न कळत त्यांचं दुर्लक्ष होतं. तेच बापूच्या आयुष्यात झालं. आता त्यातल्या त्यात थोडा हरिलाल मोठा असल्यामुळे हरिलालच्या मनात बापूविषयी एक कडी निर्माण झाली की आमच्याकडे लक्षच देत नाही किंवा आमचा आम्हा आमचे बाकीचे मुलं जे इतर करतात त्यां तसं त्यांचे लाड पुरवल्या जात नाही. बा बापू एक आश्रमातलं जीवन जगणारे शिस्तप्रिय, त्यांना असं वाटत होतं की माझे मुलंही असेच झाले पाहिजे, असेच वागले पाहिजे. पण प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा असतो. आता या सगळ्या गोष्टीमध्ये पुढे पुढे हे हरिलाल जे आहेत यांच्यात आणि बापूमध्ये थोडा तेढ निर्माण झाली, विरोधाभास निर्माण झाला. ते बापूचं काही ऐकायला लागले नाही, पुढे ते वेगवेगळं लग्न करायचं मी मनानच करतो, बापूचा त्याला विरोध राहत होता. मग ते बापूचे भाऊ जे होते लक्ष्मीकांत, त्यांना ते त्यांना मागून त्यांचा विवाह वगैरे केले. ते सगळं झाल्यावर काय झालं, पुढे पुढे भारतात आल्यावर हे हिरालाल व्यसनी व्यसनाच्या आहारी गेले. हरिलाल त्यांनी त्यांना दारू थोडं ते आता सांगायला वाईट वाटते पण ते त्यांच्या ते लागलं त्यांना दारूचं व्यसन लागल्यामुळे बाचं खूप मन तुटत होतं. मातृहृदय कुठल्याही मातेचं मुलासाठी मन फारच दुखतं, तर बाला फार वाईट वाटत होतं. एकदा जबलपूर एक्सप्रेसने बा आणि बापू प्रवास करत होते.
प्रवास चालू असताना कटनी या स्टेशनवर गाडी थांबली आणि गाडी थांबल्यानंतर लोकांना समजलं की या गाडीमध्ये बापू आहे आणि बापू आहे हे समजल्याबरोबर एकच धूम उडाली तिथे आणि सगळ्यांनी महात्मा गांधी की जय, महात्मा गांधी की जय घोषणा सुरू केल्या. आणि त्या घोषणा सुरू असताना अनेक लोक त्या त्याच्यामध्ये गर्दी गर्दी जमा झाली आणि येत होते. तेवढ्यात एक बुलंद आवाज तिकडून आला, कस्तुरबा माता की जय असा आवाज आला. आणि तो आवाज, ती गर्जना ऐकून कस्तुरबाचे डोळे तिकडे गेले. कस्तुरबाचे डोळे तिकडे गेल्याबरोबर कस्तुरबा पाहते की ती गर्दी चिरत त्यांचा अत्यंत आवडता मुलगा, पहिला मुलगा हरिलाल ती गर्दी चिरत येत होता. आणि ती गर्दी चिरत आल्यावर तो स्टेशनवर आला. पुन्हा त्यांनी कस्तुरबा माता की जय अशी घोषणा दिली आणि बापूकडे दुर्लक्ष, बापूकडे पाहते नव्हते. आणि झो झोडीतून एक संत्र काढलं आणि ते संत्र बाला दिलं. बानी तो अवतार बघितला, बाच्या डोळ्यात अश्रू आले. कोणत्याही मुलाचा हा अरे मळलेले कपडे, केस कुकडे वाढलेले, या सगळ्या अवस्थेत तर बापू म्हणाले, अरे हरिलाल, मला नाही देशील का संत्रा? त्यांनी त्यांना सांगितलं, नाही, तुम्हाला देणार नाही. तुम्ही जे काही आहात आज ते माझ्या आईमुळे मोठे झाले. आणि ती पुन्हा गर्दी चिरत पुन्हा एक घोषणा दिली, कस्तुरबा माता की जय अशी घोषणा देत ते निघून गेले. आणि हे सगळं पाहताना कस्तुरबाचं हृदय मात्र पिळवळून निघालं. अत्यंत दुखी दुखी झाल्या त्या. आणि त्यांनी तिथेच म्हटलं की आमच्या अतिशिस्तीमुळे हा बिघडला. हे होते. आपणही पाहतो आपल्याही कुटुंबामध्ये आपले वडील जेव्हा आपल्यावर शिस्तीचा जेव्हा म्हणजे हे दाखवतात, पगडा लावतात, शिस्तीनं राहा, मुलांना आवडत नाही. मुलांना थोडंसं मनसोक्त असं राहा वाटते. पण जे आपले मनी मनीलाल गांधी होते यांनी मात्र ते सांभाळून घेतलं. यांच्यावरही तसे ते घरगुती झालेच आहे सगळे. पण म्हणजे बापूंनी यांच्या सुद्धा लग्नाला विरोध केला होता. मनी मनी मनीलाल मनीलाल गांधीच्या. मनीलाल गांधी दक्षिण आफ्रिकेत असताना एका हिंदी बाईने त्यांच्या ते प्रेमात पडले. ती वयाने मोठी वयावर होती. हा, तिच्या बापूचा त्याला विरोध. बापूंनी सांगितलं की नाही, मग बापूंनी तर अशी शेवटी हे घेऊन टाकली की तू आयुष्यभर लग्न नाही करायचं, तसंच राहायचं. पण मग बापूंना बा असतील, त्यांचे जे काही मोठी मंडळ घरची, त्यांनी थोडी समजूत घातली आणि मग कुठे बापूंनी ना लग्नाची लग्नाची परवानगी दिली. त्यांचं अडतीसव्या वर्षी लग्न झालं मुळे सर. आणि कोणासोबत लग्न झालं? ताराबेनच्या ज्येष्ठ भगिनी सुशीलाबेन. असा हा ऋणानुबंध आमच्या संस्थेचा आहे गांधीजी सोबत. आता बेनचाही जन्म अकोल्याला झाला. आता बेनचे वडील, बेनचे काका हे सगळे गांधीवादी होते आणि किशोरीलाल मशरूवाला बेनचे काका हे तर त्यांचे सेक्रेटरीच होते. त्याच्यामुळे ह्या अकोल्याच्या घरामध्ये हे अनेक म्हणजे सरदार वल्लभभाई पटेलापासून तर राजगुरू भगतसिंग आणि नेताजी सुभाषचंद्र बोस सगळे शांतिवादी क्रांतिवादी सगळ्या लोकांचं तिथे येणं जाणं राहत होतं. त्याच्यामुळे हे अकोल्याचं घर जणू काही हे राष्ट्रीय माहेरघरच झालेलं होतं. आणि बेनच्या ज्या आई होत्या त्या त्यांना अत्यंत प्रेमपूर्वक वात्सल्यपूर्वक त्यांचा आदरातिथ्य करत होत्या, पाहुणचार जेवण खावण सगळं करत होत्या. तर असे हे बेनवर संस्कार होते. बेन प्रकृतीने पाहतो आपण, त्यांची प्रकृती किरकोळ प्रकृती होती, पण या निर्बल शरीरामध्ये सशक्त मन वास करत होतं. इच्छाधारी मन, जे महत्वाकांक्षी मन ज्याला म्हणतो आपण, ते होतं. आणि बेननी सुद्धा स्वातंत्र्य लढ्यामध्ये गांधीजींचा भाग घेतला. बेनला कारावासही झाला. बेनला तर तसंच एक बत्तीस मध्येच काहीतरी कारावास झालेला होता. तुरुंगामध्ये त्यांना त्यांची रवानगी झाली होती. तिथे बेननी या कैदी ज्या भगिनी आहेत या कैदी भगिनींना सन्मानाने वागणूक मिळावी यासाठी तिथे उपोषण केलं, आंदोलन केलं आणि तो न्याय त्या भगिनींना मिळवून दिला. त्यातली एक भगिनी तर बेननी स्वतःच्या घरी अत्यंत खुंकार आदिवासी भगिनी जी चाकूसुरावालीच होती, तिचंही मत परिवर्तन करून तिला आपल्या घरी ठेवून घेतलं. आणि तिथून खरं बेनला महिलांची तुमची काय तळमळ आहे किंवा काय त्यांच्या त्यांचं दुःख आहे आणि महिला निराधार झाल्या, विधवा झाल्या तर त्यांना कोणत्या कोणत्या प्रसंगांना समोर जावं लागतं, हा सगळा प्रसंग बेननी त्या सगळ्या वातावरणात पाहिला. आणि म्हणून बेनच्या आणि कस्तुरबा गेल्यानंतर कस्तुरबांचा जो सं किंवा बापूचा जो संदेश होता खेड्याकडे चला, तर त्यामुळे त्यांनी मग आपण काहीतरी काम केलं पाहिजे. कस्तुरबा ट्रस्ट नावाची संस्था कार्यरत होती.
तर ती कशी होती, तर बेन बा गेल्यानंतर त्यांनी एक कस्तुरबाचा फंड केला होता, राष्ट्रीय स्मारक फंड तयार केलेला होता आणि त्याची एक विदर्भाची शाखा इथे इकडे, आणि त्याचं पद दिलं होतं बेनाजींना. बेनाजी ह्या चळवळीत होत्या, आश्रमात होत्या, सेवाग्रामला होत्या, त्या वर्धेच्या आश्रमात होत्या. आणि मग प्रकृती नसल्यामुळे बापूंनी बेनची सेवा केलेली आहे, स्वतः बापूंनी बेनची सेवा शुश्रूषा केलेली आहे. सुशीला नय्यर नावाच्या डॉक्टर ज्या होत्या त्यांना बेनचे बेन बेनवर देखरेख करण्यासाठी आश्रमात लक्ष ठेवण्यासाठी सुद्धा बापूंनी सांगितलेलं होतं. मग बेननी हे गाव निवडलं माधान. त्यानंतर ते खादी भंडारामध्ये आपल्या शांताताई अत्रे या पंचकन्यामधल्या यांची भेट झाली, भाऊसाहेब अत्रे त्यांची भेट झाली आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला माधान गाव निवडणं चांगलं राहील. मग माधानमध्ये पार्श्वभूमी होतीच, गुलाबराव महाराज हे एक थोर संत आपल्या भूमीत होऊन गेले. त्यानंतर इथे एक प्राचीन महादेवाचं मंदिरसुद्धा आहे. त्याच्यामुळे बेन्नाट वाटलं ठीक तो तेव्हा हे रस्ते वगैरे काही नव्हते, सगळा गा म्हणजे हा आमचा रस्ता होता हा पाठीमागचा, हा रोड वगैरे काही नव्हता, बेंचचं घर हे होतं. इथून येता इथून हे बेंनी जेव्हा आश्रम उभा केला होता, गाडगे महाराज नेहमी इकडून जात होते सर, गाडगे महाराज इकडून जात होते आणि काय तारा झालं का म्हणजे आवाज तिथून देत होते. आणि मग तिथूनच आले आपल्या इथं, ह्या इथंच गेट घेतला खराटा आणि बसले. किंवा आमचे हे बांधकाम सुरू होतं म्हणजे त्यावेळेस माझे वडील वगैरे सांगतात ते बांधकाम सुरू होतं, मग ते आपल्या विटा उचलायच्या ते करतात. आता त्यांनी श्रमप्रतिष्ठेला किती महत्त्व दिलं, गांधीजींचा आदर्श पुढे चालवला हे आपल्याला माहिती. तुकडोजी महाराज सुद्धा येऊन गेले, तुकडोजी महाराजांनी या संस्थेचं भूमिपूजनच केलं. आणि पट्टाभी सीतारामय्या तेव्हा सी पी अँड बेरार हा भाग असताना ते ते राष्ट्रसभेचा इतिहास लिहिणारे म्हणजे तेच आले होते या कार्यक्रमाला. तर बेननी विधवा आणि लहान मुलांवर काम करायचं त्या काळात ठरवलं. आणि मग आपण पाहतो की ते आश्रम तयार झाला. आश्रमामध्ये आपण पाहतो आपल्याकडे फिट पर्सनचा भाग होता, ज्याला आपण रिमांड होम म्हणतो. आणि रिमांड होममध्ये ती पहिली बॅच आता नावही काढलं तर मल्हार वगैरे आहे इथं, हां शिरीषी आहे, ते त्या मुली जरा जहानच होत्या, हां तर त्यांच्यासमोर तर ते टिकावंच लागत नव्हता. मा माझं तर नेहमी कुस्ती वगैरे होत नाही, पण चांगली फायटिंग वगैरे होत होती ना. पण ते सुशीला झाली, तारा झाली, हा ते तिचं नाव काय सीता, हां ते कुसुम, अरे बापरे कुसुम एक आक्रमकच होती. ह्या आमच्या सगळ्या भगिनी इथून गेल्या, काही चांगल्या नोकरीवर लागल्या, काहींचे लग्न झाले, चांगले काही डॉक्टर झाले, आमची चिमणीचं मुलगी डॉक्टर झाली. हां हे सगळं आनंदी आहे. बेनच्या कर्तृत्वामुळे सगळ्यांना त्याचं घोळ मिळालं मिळालं. तर आठवणी पुष्कळ आहे, पण कार्यक्रम लांबतो आणि ते कार्यक्रमाचं काय औचित्य असतं ते भंग पावते. तर ते आभार प्रदर्शन आता मी जरा आभार आभार प्रदर्शनाकडे बोलू आपण. तर आपल्या या आजच्या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित राहिलेले आमचे सहकारी, त्यांना जे आम्हाला कुठलीही न्यायिक अडचणी असो, कायदेशीर अडचण असो, ती दूर करतात. आता मध्यंतरी आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो, तर त्यांनी आमचं अध्यक्ष मी, कुणाल कोले गुरुजी सुंदर असं आदरातिथ्य केलं आणि इतका जिव्हाळा त्यांना आपल्या संस्थेबद्दल आहे की ॲडव्होकेट क्षीरसागर ते या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. राजकीय मंडळी येतात जातात, आश्वासने देतात, चालतच असते या गोष्टी. पण जे आपण कार्यकर्ते आहोत संस्थेसाठी खरं आता आपल्याला झटावं लागणार. इथला जो स्टाफ आहे, वर्ग आहे, शिक्षक वर्ग आहे, कर्मचारी वर्ग आहे, आपण आहोत, हां, तर हे या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित कामाचा हायकोर्टाचे वकील म्हणजे साधं साधं काम आहे का त्यांचं? वेळ तरी आहे का त्यांना यायला? पण ते कशामुळे आले? बाळासाहेबांमुळं, बेनच्या श्रद्धेमुळं त्यांनी आपल्याला भेट दिली. कोले गुरुजींनी संस्थेला वाहूनच घेतलं. रिटायर झाल्यावरही ते काम सुरूच असते. त्याच्यामुळे त्यांचे आभार मानू आपण, असं काही नाही, संस्थेच्या वतीनं तुमच्या दोघांचे आभार मानतो. राष्ट्रीय पुरस्कार विजेते सर आहेत शरदचंद्र बीडकर, त्यांचे बंधू बीडकर, आमचे अध्यक्ष प्रदीपराव चौधरी, या सगळ्यांनी आपल्या या महा आणि उपस्थित आमच्या माहेर मेळाव्यातल्या सगळ्या भगिनी, त्या भगिनी या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या नाही तर आमच्या कार्यक्रमाची कशी, मीराचं नाव सुटलं बुवा, मीराही आहे, ते रागवल माझ्यावर नाही तर म्हणजे माझं नावच नाही घेतलं, कारण ही माझी क्लासमेट, माझ्याबरोबर शिकली, हा ती ती सुद्धा. तर हे सगळेजण या कार्यक्रमात उपस्थित राहिले, आमचे जावाई उपस्थित राहिले, गावकरी उपस्थित राहिले आणि महत्वाचं आमचे बालमित्र. तर त्या बालमित्रांना अन्याय होते, ते पाय पाहतो दाबून राहिला, काय बसून राहावं लागते तात्काळ. आपलं काय आपलं काय जाते, आपल्याला भाषण करत बसा, बोलत बसा. तर सर्वात जास्त तुमच्या आभार, तुम्ही कार्यक्रमाला शांततेनं बसले. आमच्या माझ्या दोन विद्यार्थिनी सुद्धा इथे शिक्षक म्हणून लागलेले आहेत. हां, ते त्या मोहोळ कंपनीत जाते, उत्कर्षा मोहोळ, आणि त्या सुद्धा बरेच मेहनत घेतात. काल मी त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम बघितले, ते गाळे सरांनी खूप मेहनत घेतली आणि ते त्याच्यात मेहनत मला उत्कर्षाची दिसली जास्त. कारण ती उत्कर्ष या एकाएकाला पुढं काय आणत होती, मागं काय घेत होती. असं सगळ्यांनी मदत केली. कार्यक्रमाला प्रामुख्याने सगळे आपण उपस्थित राहिलो. त्या आता कार्यक्रमातून गेलेले त्यांचेही आपण आभार मानलेच पाहिजे. विनायकराव त्याचे चिरंजीव असतील प्रमोद कोरडे, कारण या संस्थेमध्ये अनेक लोक आले पण संस्था काही दिलं नाही, हे पुस्तक वस्तुस्थिती आहे, दुःख वाटून देऊ नका. पण त्यात एक विनायकराव दादा असे असे आमदार होते, सत्शील आमदार, सहृदयी आमदार आणि संवेदनशील आमदार, की त्यांनी या संस्थेचे ते रोड पाहिले आणि त्यांनी आपल्या या संस्थेला पूर्ण डांबरी रोड दिलेला होता. तर ते आता त्यांचे चिरंजीव म्हणतात की अजूनही देतो आम्ही, दिलं तर फारच चांगलं. तर त्यांचेही आपण आभारी आहोत. त्यांच्यासोबत ते गणोरकर सर आणि दुसरे कोणते सर होते, सावरकर सर, हे सगळे उपस्थित झाले. आमचे सगळे कार्यकर्ता मंडळी मदत करतात, शिक्षक वगैरे, पंकज आवारे आहे गावातील, अरविंद भाऊ आहे, सगळे नेहमी आम्हाला मदतरूप असतात. या सर्वांचे आभार मानायचं. काल आभार मानले नाहीत आमचे जावई शिरीष चौधरी, हा माझं नाव नाही घेतलं, हां त्यांचं नाव पहिल्यांदा घेतो बाबा, शिरीष भाऊ तिथून आले. हा हा जावई जरी नसले तर मुलगाच आहे, बरोबर आहे. कारण आता तर मी जर तुम्हाला बेन बेन आणि सामाजिक न्याय हे जर सांगत बसलो तर मग दोन घंटे लागते रे बाबा आपल्याला. हा त्या सामाजिक न्यायामध्ये शिरीष भाऊ आहे. हा बेननी महात्मा फुलेंनी जसा सामाजिक न्याय प्रस्थापित केला ना, तसाच आदर्श बेननी निर्माण केलेला होता. तर ते लांब आता विनाकारण. तर मग मी सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय.